नमस्कार.
नमस्कार.
रामभाऊ रानडे, वयाच्या ८६ वर्षी तुम्हाला कसं वाटतं?
कसे आहात? उत्तम, उत्तम वाटतं. आणि ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान, हे तुकोबांनी सांगितले ना, ते फार महत्त्वाचं आहे.
तुम्ही सगळे इतके व्यवसाय केले एका अर्थाने, शिक्षक, अभिनय, लेखक, प्रकाशक, यातला सगळ्यात उत्तम जे आपण शिक्षक म्हणून केलं ते सगळ्यात महत्त्वाचं, अभिनय केलं मग ते महत्त्वाचं का लेखन म्हणून महत्त्वाचं?
नाही, मी महत्त्वाचं म्हणून असं काही केलंच नाही. मी पहिल्यापासून छाछू विद्यार्थी होतो. म्हणजे साधी गोष्ट की मी कधीही पहिला आलो नाही, पण मी कधीही नापास झालो नाही. आणि मला शाळेतल्या अभ्यासापेक्षा नाटक, सिनेमा, तमाशा, साहित्य, वाचन, वक्तृत्व याची आवड. मी मूळचा मिरजेचा आहे आणि मिरजेपेक्षा सुद्धा आम्ही सांगलीचे आहोत. आता सांगायला हरकत नाही की आमचे वडील शंकर वामन रानडे यांनी त्यांचे वि. स. खांडेकर हे फार जवळचे मित्र सांगलीचे. आत्ताच आम्ही त्यांचं एक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. त्या पुस्तकाचं नाव आहे कथा सप्तक. आमच्या वडिलांनी 1925 साली सांगलीला भारद्वाज प्रकाशन या नावाची प्रकाशन संस्था सुरू केली. त्याच्या आधी 23 जानेवारी 1920 गडकऱ्यांचा पहिला स्मृतिदिन, त्या दिवशी त्यांनी गडकऱ्यांच्या 6 कविता या नावाचं एक छोटेखानी पुस्तक प्रकाशित केलं होतं. तेव्हा आमचे वडील DV नातू आणि कंपनी सांगली इथं मॅनेजर म्हणून होते.
खांडेकर, बन्याबापू कमतूरकर वगैरे सगळ्या मित्रांच्यामुळं त्यांचं वाङ्मयाबद्दलचं खूप प्रेम होतं. आणि मग 1925 साली त्यांनी स्वतःचीच भारद्वाज प्रकाशन संस्था या नावाची भारद्वाज ग्रंथमाला प्रकाशन,
म्हणजे आज जे भारद्वाज प्रकाशन तुम्ही केलेलं आहे ते परंपरेनं आलेलं आहे.
हां हां त्या परंपरेनं आलेला आहे,
आणि याला आता किती वर्ष झाली?
वारसा
वारसा आम्हीच सांभाळलेला आहे.
सांभाळ.
1925 साली श्रीपाद कृष्ण कोरटकरांच्या 4 कथा आणि नरसिंह चिंतामण केळकर यांच्या 3 कथा असं कथा सप्तक या नावाचं पुस्तक आमच्या वडिलांनी प्रकाशित केलं.
बर.
1931 साली त्यातल्या श्रीपाद कृष्ण कोरटकरांच्या 4 कथा निवडून 4 लघुकथा आणि त्यानंतर आमचं प्रकाशन संस्था बंद पडली. अनेक कारणं, कौटुंबिक, आर्थिक वगैरे वगैरे वगैरे. वडिलांची जेव्हा जन्मशताब्दी सुरू झाली 1994 साली, तेव्हा आमच्या सगळ्या आमच्या घरामध्ये सगळ्या भावंडांना राजकारण, साहित्य, समाजकारण याचं आवड.
हां.
मग तेव्हा आम्ही म्हटलं पुन्हा आपण सुरू करूया ना भारद्वाज प्रकाशन संस्था. आणि आम्ही भारद्वाज प्रकाशन संस्था 94 साली पुन्हा त्याची योजना केली.
ती आज अखेर चालू आहे.
ती आता अखेर चालू आहे. आणि परवाच आम्ही ते 100 वर्षापूर्वी जे पुस्तक प्रकाशित केलेलं होतं कथा सप्तक, तेच परत प्रकाशित केलेलं आहे.
म्हणजे त्याची शताब्दी झाली.
त्याची शताब्दी केली, भारद्वाज प्रकाशनची शताब्दी केली आहे. ते मी तुम्हाला पुस्तकाला दाखवतो. पण मला प्रकाशनाबद्दल वगैरे असं काही माहीतच नव्हतं ना. मग शिक्षक झालो, नाटकाचं वेळ होतच. मध्यंतरी मी 56 साली आम्ही मॅट्रिक, म्हणजे माधव वझे वगैरे आम्ही सगळे, शरद गंगाधर केळकर हे सगळे आम्ही एका बॅचचे. मी मिरजेचा, पण हे पुण्याचे, पण माझं सगळं आकर्षण पुण्यात.
बर.
आणि माझी मधली 8 वर्ष वाया गेली. म्हणजे मी 56 सालचा मॅट्रिक आणि मला चुकून सायन्समध्ये 70 गुण पडले आणि मी सायन्सकडे गेलो आणि घटांगळ्या खात घटांगळ्या खात, त्यामुळे माझे ते वर्ष फार वाईट गेली. पण मला तारलं कोणी तर हे जे छंद, नाद, वेड, व्यसन, नाटक, सिनेमा, चित्रपट, तमाशा, कीर्तन, लेखन, वाचन याच्यामुळं.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि मग मी नाईलाजानं 1964 साली विद्या महामंडलमध्ये शिक्षक झालो. मला लेखनाची वगैरे आवड आहे, त्यामुळं मी कालमुद्रा मराठी नाट्यसृष्टीतील गेल्या 175 वर्षाचा इतिहास, पण असा सलग असा नाही.
बरोबर. हां.
<clears throat> त्याचं वैशिष्ट्य असं की आता उदाहरण 23 जानेवारी, 23 जानेवारी गडकऱ्यांचा स्मृतिदिन, मग त्यानिमित्तानं संबंध गडकरी
समग्र.
तो लेख लिहिला.
बरं बरं बरं.
27 फेब्रुवारी कुसुमाग्रज जन्मदिन, त्यानिमित्तानं कुसुमाग्रजांची नाटकं. 16 डिसेंबर 1972 घाशीरामकाचा पहिला प्रयोग, त्यानिमित्तानं तेंडुलकर, घाशीराम वगैरे, असं करून मी कालमुद्रा मराठी नाट्यसृष्टीतील असं पुस्तक लिहिलेलं आहे. माझा एकूण स्वभाव आहे ना, या फुलावरनं त्या फुलावर, त्या फुलावरनं त्या फुलावर, त्या फुलावरनं, म्हणून मी रमलो मी, म्हणून माझ्या आठवणी माझा पुस्तक आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे सगळ्याचा सुगंध घेतलात, आनंद घेतलात
खरं मला कळत कशातलंच नाही, पण प्रत्येक ठिकाणी जाऊन धडपडायचं.
जे जे उत्तम उदात्त उन्नत ते ते सगळं आपण टिपलं पाहिजे.
अगदी त्या पैशानं आम्हाला नाही, पण माणसं इतकी चांगली भेटली, त्यामुळं आम्ही समृद्ध आहोत.
बरोबर.
आणि माझ्या बायकोची मला चांगली साथ.
हे महत्वाचं, हे महत्वाचं.
माझं काही नाही अहो.
निश्चितच, निश्चितच.
आम्हाला योगायोगानं B.Ed.ला
सगळं
हां.
ही शशिकला बाळकृष्ण गोखले ती भेटली आणि आम्ही 18 फेब्रुवारी 1968ला विवाह केला.
बर.
आम्हाला माहितीच नव्हतं. आमचं पोटासाठी आम्ही नोकरी करत होतो, पण आम्हाला काहीच
<laughs> हां.
पण मी ही माझी होती.
माहिती.
पण तुम्हाला आठवतंय का तुमच्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन आपण 9 मेलाच केलं होतं. उत्तम जरी कलाकृती असली तरी त्याच्यावर दिग्दर्शन, नट झाले आणि मग ती कलाकृती, कारण नुसत्या कागदावरचं नाटक हे 20% असतं, 80% नाटक हा परफॉर्मन्सचा भाग आहे.
जे संस्कार होत.
बुकिश नाटकं वेगळी, तुम्ही जी परफॉर्मन्सची नाटकं स्टेजवर करता त्यासाठी जी जी मेहनत लागती ती ती करावी लागती.
हां.
आणि त्यात जो दिग्दर्शक भर घालतो त्यात पुन्हा अभिनेता स्वतःचं डोकं वापरतो, कारण सगळ्या गोष्टी दिग्दर्शक सांगू शकत नाही, सगळ्या
आणि नाटक घडतं ते तालमीमध्ये बेसिकली.
तालमीमध्ये घडतं. विश्राम बेडेकरांना, आचार्य अत्र्यांना, पु ल देशपांड्यांना आपण का मानतो, तर त्यांचं सगळं साहित्य इतकं कसदार.
कसं
अत्र्यांच्या नाटकामध्ये कुणीही स्वतःची अकलेची भर टाकायची गरज नाही.
आवश्यकताच नाही.
तुम्ही त्यांचे संवाद चोखपणे पाठ करा.